नमस्कार, welcome to my channel. तर मी आहे रोहिणी. तर आज आपण वेगळा विषय बघणार आहोत, थायरॉइड. तर ही जगामध्ये सगळीकडे भेडसावणारी समस्या आहे. तर या समस्येवर आधारित आपल्याला काही योगाभ्यास करता येईल का आज ते आपण बघूया. तर व्यवस्थित आणि शेवटपर्यंत व्हिडिओ ऐका आणि त्याप्रमाणे फॉलो करा. सुरुवातीला आपल्याला सिंह मुद्रा करायची आहे, लायन पोज. त्यासाठी वज्रासनाची पोझिशन घ्या. याप्रमाणे आपल्याला बसायचं आहे. पूर्ण दोन्ही गुडघ्यांमध्ये 1 ते 1.5 फूट अंतर घ्या. पाय पाठीमागे जॉईन करा. यामध्ये आपल्याला नाकावाटे श्वास घ्यायचा आहे आणि तोंडावाटे श्वास सोडायचा आहे. तर श्वास सोडताना आपल्याला जीभ बाहेर काढायची आहे, डोळे मोठे करायचे आहेत, पूर्ण चेहरा ताणून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला लायन पोज किंवा सिंहमुद्रा करायची आहे. तर सुरुवात करूयात. नाकावाटे श्वास घ्या. याप्रमाणे पूर्ण चेहरा आपल्याला ताणायचा आहे. थायरॉइड ही घशाशी रिलेटेड समस्या आहे, सो त्यासाठी आपल्याला घशातून आवाज काढायचा आहे या ठिकाणी. सेकंड, इनहेल, अशा प्रकारे 4 ते 5 वेळा सिंह मुद्रा याची प्रॅक्टिस करू शकता तुम्ही. सिंह मुद्रा झाल्यानंतर सावकाश तुम्ही गळ्यावरून हात फिरवा. त्यानंतर तुम्ही ओम चॅन्टिंगची प्रॅक्टिस करू शकता. ओम चॅन्टिंगचा व्हिडिओ मी अगोदरच टाकलेला आहे, तर तो व्हिडिओ पाहून तुम्ही व्यवस्थित ओम चॅन्टिंग करा. तर अशा प्रकारे तुम्ही योगाभ्यास केला तर थायरॉइड ही समस्या गंभीर राहणार नाही, ती थायरॉइडची समस्या कमी होण्यास मदतच होणार आहे. अशा प्रकारे योगाभ्यास करा आणि हेल्दी राहा, आरोग्यदायी राहा. धन्यवाद.